नमस्कार मित्रांनो, आजचा तिसरा दिवस आहे आपला. हा, मी आज ब्लॉग बाहेरून काय स्टार्ट केला माहिती, रोज रोज 5 दिवस का आपण घरातून स्टार्ट थोडी करणार, म्हणून एक आधी वेगळं करतोय मी. आज आपल्या घरी सत्र्यांची महापूजा आहे. तर सकाळचे वाजले 9:15. तर दादा आणि मला जायचं मकर घ्यायला, म्हणून उठलोय. आंघोळ करून डायरेक्ट निघताना भेटतो मग. चला.
गोड काय ते बघा, गोड काय ते बघा बेटा
काय गोड?
ताटावरती.
हा
काय
चला निघूया आता.
घेतले घेतले लक्ष ना.
फ्रेश झालो, जाऊया निघूया आपण मकर घ्यायला. कुठे जायचं माहित नाही, मकर घेऊन येऊया. आवरावरी आज इकडचं धावपाल आहे. तर आता गाडीवरून दादा गेला रस्ता ते मध्ये भेटूया. चला. 11 मकर आणि सामान आणले फळ वगैरे, नंतर भेटतो तुम्हाला. चला वरती घ्यायचं ना, एक एक पान काढायची की
एक एक पान काढायचं आहे.
एक एक पान काढा पटापट. एक एक
तू काय काढतोय?
थांब ना, एक काढून तर घेऊन तो.
ते ना ते ते ते
हा कैची आहे का बघा, कैची.
खायची इकडे थांब, तिथे आणतो ना वरदा आहे इकडे.
पुढे जा, पुढे जा, पुढे जा, पुढे जा.
सोनं उडवणार वाटतं ना.
हा, गरम गरम चटका लागेल.
शिवा
हो हो, मी आणतो सावकाश गरम.
असं करत बसणार ना उद्या. हे बघा सगळं.
कृष्णाची मूर्ती आहे मंदिरामध्ये, पण गणेशची मूर्ती आहे ना इकडे ठेवलेली आपण पूजा करताना.
गणेशची मूर्ती नाही का दुसरी?
दुसरी नाही आहे.
ती आता हलवता येणार नाही, कारण का आम्ही करू शकत नाही.
बाजूला लागेल ना.
नाही, सुपर टाकून ठेवू आपण. सुपर ठेवून ठेवू शकतो. श्रीकृष्णाची मूर्ती आहे.
आणि सकाळची आरती मी केली नाहीये, कारण की दुपारी आपली आरती होईल ना.
हा, एकत्रच घ्या.
तर भावांना वाजले दुपारचे 2, भटजी आले, आता पूजा स्टार्ट करू. हां, आता आई पप्पा बसले पूजाला, तर आपण तेव्हा कपडे चेंज करू, मग कपडे चेंज करून मग डायरेक्ट भेटतो. चला.
नॅपकिन. आत्मनाः श्रुती स्मृती प्राणोक्त पुण्यफल प्राप्त्यर्थम अस्माकं सहकुटुंबानां सपरिवाराणां द्विपद चतुष्पद सहितानां क्षेम स्थैर्य आयु आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्ध्यर्थं त्रिविध ताप उप शमनार्थम आदित्यादि नवग्रह देवता सदा अनुकूलता सिद्ध्यर्थम धर्म अर्थ काम मोक्ष चतुर्विध पुरुषार्थ नित्यकल्याण लाभाय श्री सत्यनारायण विष्णू.
वंदन सुंदर मदनारी पंचानन सुखकारी शतकोटीचे बीज वाचे उचारी रघुटी लखनाम नादांतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा स्वामी शंकरा. आरती ओ वाळू आरती ओ वाळू तुझ गौरा. जय देव जय देव दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी. अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्मा मरणा देवारी भारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरवर्णी सुरवरीश्वर वल्ले तारक संजीवनी. जय देव जय देव त्रिभुवनी भुवनी पाता तुझे सेनाई. चारी समरे परंतु ना बोले काही.
साई विवाद करता पडले प्रवाही, ते तू भक्ता लागे पावस लवलाई. जय देव जय देव महिषासुरवर्णी, सुरवर ईश्वर वरले तारक संजीवनी.
जय देव जय देव. प्रसन्नवदने प्रसन्न होसी निजदाशा, क्लेशापासून सोडी तोडी भवपाशा. अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा,
नरहर तल्लीन झाला पदपंचलेशा. जय देव जय देव महिषासुरवर्णी, सुरवर ईश्वर वरले तारक संजीवनी. जय देव जय देव.
सत्य नारायण देवा पंचारती ओवाळ तुझला. सत्य नारायण देवा पंचारती ओवाळ तुझला. विधियुक्त पूजा करुनी पुराण श्रवण परिमळ द्रव्यासहित पुष्प माळा अर्पुनी. जय जय दीन दयाळा सत्य नारायण देवा जय जय दीन दयाळा. शतानंद विप्रपूर्वी व्रत हे आचरिले, दारिद्र्य दडवून अंती त्यांना मोक्ष पदानेले. जय जय दीन दयाळा सत्य नारायण देवा जय जय दीन दयाळा. साधू वैश संततीसाठी तुझला प्रार्थइले, इच्छित पुरता मधात हो ओ निव्रत आचरिले. जय जय दीन दयाळा सत्य नारायण देवा जय जय दीन दयाळा.
वाजले 5. आपण जाऊया आता गाईला पान द्यायला, कारण की पूजा 4:15ला संपली. तर जेवण बिवण महाआरती पोहोचवायचं होतं, दोन लेट झालं. यांना उपवास सोडला, तर आता लगेच गायला पान देऊन भेटू नंतर. चला. वाजले 7:45. आंघोळ केली, फ्रेश झालो, कुर्ता घातला, शॉर्ट कुर्ता. सर्व येतात पाया पडायला बघा, बघू शकता तुम्ही बघा. आणि 8ला आरती आहे, 15 मिनटं फक्त. गर्दी कमी आहे की म्हणजे आपण आरती करू शकतो स्टार्ट. कुर्ता बघा मस्त.
जर आरतीला कोण व्हिडिओ काढणार भेटेल तर आपण क्लिप टाकूया आज. चला नंतर भेटू नंतर. वाजले 8:30, आरतीला स्टार्ट करूया. मी माझा गोमू घेतलाय, आरतीला स्टार्ट करूया. चला हा अरे हा ते चलो. आता वाजले 12, जस्ट जेवण बाहेर आलो. हा जर ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. मी जातो घरी, कपडे चेंज करतो, गप्प झोपतो. चला.